अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती
दान घ्याव, हे पुण्याईचं दान घ्याव ओंजळ पसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पाचवा, पाचवा गणपती.
गणपती पाचवा, पाचवा गणपती.
ओझरचा विघ्नेश्वर, बाई ओझरचा विघ्नेश्वर. लांब रुंद हाय मूर्ती, जड जवाहीर त्याच. काय सांगू श्रीमंती,
ओझरचा विघ्नेश्वर.
डोळ्यामंदी माणक हो, बाई डोळ्यामंदी माणक हो. हिरा शोभतो कपाळा, तान भूक हरती हो. सारा बघून सोहाळा, चारी बाजू तटबंदी, मधी गणाचं मंदिर,
ओझरचा विघ्नेश्वर.
विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभू जसा, विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभू जसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
कोकी कुकू बोलते म्हणते गणराज आले, माझं गणराज आलं.
गरुडावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझं गणराज आलं. चिमणी चिव चिव करते, सांगते गणराज आलं, माझं गणराज आलं.
मोरावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझं गणराज आलं.
निळा नभात, निळा नभात घुमे आवाज, घुमे आवाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज. टिम टिम टिंबाली.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायक गणपतीपैकी पाचवा गणपती ओझरचा गणपती यांची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी पाचवा गणपती हा ओझरचा विघ्नेश्वर आहे. हे पुणे जिल्ह्यात असलेले गणपतीचे स्वयंभू देऊळ असून विघ्नेश्वर या नावाचा अर्थ कार्याला बाधा आणणाऱ्या विघ्नांना दूर करणारा असा आहे.
हे मंदिर कुकडी नदीच्या काठी वसलेले आहे आणि अष्टविनायकामधील एक महत्त्वाचे स्थान आहे. विघ्नेश्वर मंदिराची वैशिष्ट्ये. एक, स्थान. हे मंदिर पुणे जिल्ह्यात ओझर येथे आहे, जे कुकडी नदीच्या काठावर वसलेले आहे. 2, गणपतीचे नाव. या गणपतीला विघ्नेश्वर असे नाव आहे, म्हणजेच तो विघ्नांना दूर करणारा आहे. 3, स्वरूप. हे देऊळ स्वयंभू गणपतीचे आहे, म्हणजेच गणपतीची मूर्ती आपोआप निर्माण झाली आहे असे मानले जाते. 4, महत्व. अष्टविनायक यात्रेतील हा पाचवा गणपती असून कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा नाश करण्यासाठी भाविक इथे दर्शनासाठी येतात. 5, अष्टविनायकातील स्थान. अष्टविनायक यात्रेचा पारंपरिक क्रमानुसार मोरगाव, सिद्धटेक, पाली, महाड नंतर ओझरचा विघ्नेश्वर गणपती हे पाचवे मंदिर येते. ओझरचा विघ्नहर गणपती विघ्नेश्वर गणपती म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेले आहे. इतिहास. 1785 मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी आप्पा यांनी हे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढविला. तसेच सर्व राक्षस यांनी एका रात्री ओझर गणपती तिचे मंदिर बांधले होते. बांधकाम. विघ्नहर मंदिराच्या पुढे 20 फूट लांब सभागृह असून आतील गाभारा 10 बाय 10 फुटाचा आहे. मंदिराच्या कडेने मजबूत संरक्षक भिंत आहे. येथील पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर नाभीवर हिरे आहेत. उत्सव. भाद्रपद गणेश जयंतीला येथे 4 दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. गणेश उत्सवा व संकष्टी चतुर्थीला लोक दर्शन घेतात. भौगोलिक. पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावापासून 8 किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे. जवळचे रेल्वे स्थानक पुणे आहे. आख्यायिका. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले.
त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्व सैन्यांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तागणांनी घ्यावे, भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुरांची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नवर या नावाने वास्तव्य करू लागला.